जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय महाराष्ट्र.
तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसातून ब्लॉग करतोय. खूप दिवसातनं नाही का, किती दिवस झाले सुधीर?
सात सात महिने झाले, सात महिने
सात सात आठ महिन्यातून आपण आज ब्लॉग करतोय. प- खूप दिवसातून. काय झालं मित्रांनो, थोडंसं कॉलेजच्या पेपर वेपर असल्यामुळे सुधीरला पण वेळ नव्हता आणि मला पण वेळ नव्हता.
कामामुळे थोडंसं बिझी.
कॉलेजच्या कामामुळे आणि इकडं तिकडं जॉबमुळच्या ह्याच्यामुळे आम्हाला वेळ भेटत नव्हता. पण आज खूप दिवसातून वेळ काढून आम्ही आज चाललेलो आहे मासे पकडायला. गळ लावून मासे पकडणार आहोत आपण. आणि काय अं, त्याला ब्रेड किंवा चपाती लावून आपण अं, मासे पकडणार आहे. तर खूप दिवसातून मित्रांनो लाईफमध्ये पण आपल्या खूप चेंजेस झाले.
ट्राय करणार आपण आज मास पकडायचे.
आपण मित्रांनो गाडी पण घेतली एक, तुम्हाला दाखवतो तर गाडी.
रॉकेट घेतले, रॉकेट.
हे बघा, हे बीस्ट आपण घेतलेलं आहे. तर कसे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो गाडी. तर आता आपण जाणार आहे, अं, आपल्याला गळ आणि तंगूस पण घ्यायला जायचे. तर आपल्याला बाहेरच्या दुसऱ्या गावात जाय जावं लागणार आहे आपल्याला. तर चला,
चालते काहीतरी आज पहिल्यांदा पहिलाच ब्लॉग आहे आपला, तर काहीतरी आज वेगळं करू.
खूप दिवसातून ब्लॉग करतोय, सपोर्ट करा मित्रांनो. लावतात कुठला ह्यांना?
काय
सगळे लावू. तीस रुपयाला पन्नास एम एम जाड, म्हणजे कमी जाड. एम एम वर असतो बघ, हे एम एम आहेत ना, त्याच्यावर असतो.
हम्म चोवीस एम एम. काय गाव
जय हिंद मित्रांनो, आपण ग साहित्य विथ सगळी घेतल्यात.
साहित्य घेतलेलं आहे.
परीच्या वाटाणा आपण चाललोय कुरकुरे घेतले टाकायसाठी फक्त आणले तिथं.
इथं आपण मासे पकडतायत थोडे जण, आपण बघूया त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे. किती नाही गावणार किती
घेतीत नाही का?
होय, पकडून आले तुम्ही म्हणजे
मस्त थोडं बघतो माझ्या कॅमेऱ्यावर ठेवलं. हो, तिकडे पकडतात का नाही? नाही नाही, काहीतरी दुसरंच वाटतं.
त्यांना जाऊया होय पुढे.
मित्रांनो आलेलो आहे आपण, पण कळना झालं आपल्याला नक्की कुठं पकडावं. स्पॉट बघू शकता तुम्ही, आमचं ती म्हणणं आहे तिथं ते दिसते ना तुम्हाला दगड, तर तिथं पकडायचं होतं थोडासा. बघूया बघू इथं तिथे बदक बदक दिसलं का
तिकडे पुढं बोट पण आहे. कुठं बघ दिसतंय तुला?
की तिथं
हा हा बारकी बघ तिकडे तो कोपऱ्यात दिसला.
अशी अशी झूम कर,
झूम करतो, थांब थांब थांब. हो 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 बदक बदक.
चल जाऊ पुढे. मित्रांनो पॉईंटवर तर आम्ही आलेलो आहे, पॉईंट तर तुम्हाला दाखवू शकत नाही, पण चालत चालत आम्ही खाली चाललेलो आहे. मस्तपैकी काय करायचं मित्रांनो, एन्जॉय करायचा. आणि हे बघा छोटंसं बुब्बू आलंय, कोणाचं तरी आहे ते इथं, म्हशीवाल्यांचं नाही तर शेरडवाल्यांचं असेल ते. मस्त येतं आमच्यासोबत बघा कसं खेळते. ए का इकडे गेलं ते इकडे काय धर. खेळणं झालं त्याचा मूड नाही मित्र. आता पॉईंट पशी जाऊया आपण आणि भेटूया. पॉईंट दाखवत नाही तुम्हाला, ये चल. <laughs> कसलं या ना मग तर खतरनाक जात दिसते याची. तर मित्रांनो आता आपण पॉईंटच्या एकदम जवळ जवळ आलेलो आहे, तर तुम्हाला पॉईंट दाखवतो, तुम्ही पण खुश व्हाल मित्रांनो. चल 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 <laughs> या. ये बघा कसं दिसते मित्रांनो. आता आपण आलेलो आहे पॉईंटच्या इथं. आता तुम्हाला दाखवतो आपला पॉईंट काय आहे. ढणटण. तर मित्रांनो इथं आलेलो आहे आपण मासं पकडायला. थोडासा आता आपण सेटअप रेडी करूया, एक चांगला जागा बघूया आणि तिथं पकडूया. हे कुत्रा मला लय आवडलं, कुत्रे एन्जॉय करते फुलं. का का कसं पळतो का <laughs> या येडे येडे येडायला कुत्र येडायला नाही घाबरून झाले.
पाण्याला घाबरून झाले. मासा बिसा पकडला आणि धरला, त्याला आपटणार मी. गावकरच्या घरी जायला लागेल तेवढं.
तू कर तू कर तू कर तू कर
खान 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 तू खान खान तू खान
खान खान तू कर, गावतेल तुला गावतेल काही नाही गाव.
खांद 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 सोपं करा आम्हाला. मित्रांनो हे रॅन्डम आम्हाला भेटलेलं कुत्रं इतकं मस्त आहे ना कुत्रं, तुम्हाला दाखवतो. इतकं त्या मालकानं त्याला चांगली सवय लावली ना. धर हो. आता बघा मित्रांनो, छो आण आण आण. मित्रांनो इतकं मस्त कुत्रं आहे. आण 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 आण. ते त्याला उचललं बघा, आणलं आणलं. वा वा वा, त्याला धरता येईना झालं मित्रांनो. आणलं बघा आणलं बघा, तर पडत पडत आणलं. इतकं रॅन्डम भेटलेलं कुत्रं, इतकं मस्त त्या मालकानं शिकवलं ना त्याला. तर मित्रांनो फायनली आपला आता सेटअप लावून झालेला आहे. अर्धा तास सेटअप लावत होतो, तर फायनली आपला सेटअप लावलेला आहे. थोडीशी अशी बॉटल घेतलेली आहे, बॉटलला सगळं लावलंय, शिसं लावलंय. आता थोडंसं कास्टिंग करून बघूया आपल्याला काहीतरी थोडंसं गावतंय का. खालच्या पॉईंटला जाऊया आणि आपण एक थोडंसं कास्टिंग करूया. आता हँडलाईनच आपल्याला करावं लागणार आहे. तर असा काहीतरी व्ह्यू आहे इथं. आपण आता पकडायचो थोडेसे, बघूया आपण ट्राय करून एक दोन तीन वेळा ट्राय करून बघूया, भेटले तर बघू. मित्रांनो चार पाच वेळा कास्टिंग केलं पण काय एवढं गावत नाही. आता सुधीर एक थोडंसं टाकतोय इथं, ग बघूया आता काय होत. व्ह्यू पण असा मस्त आहे. माझा सेटअप इथे येड्यागत बांधलाय. तिकडे बघा कसं व्ह्यू दिसतोय मित्रांनो, डॉट दिसतोय. पब्लिक पण आपल्याला बघते. अच्छा तर मित्रांनो ह्यो पॉईंट का आपल्याला नीट नाहीये, आपण दुसऱ्या पॉईंटला जाऊया. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहिलं, ते कुत्रं गेलं आपल्यापाशी, जे कुत्रं होतं ते वरती त्याचं ते म्हशी दिसतात का तुम्हाला तिथं, तिथं त्याचा मालक होता, तिथं गेलं ते कुत्रं. तर चला आता पॉईंट बदलून बघूया आपण. तिथं होतं मित्रांनो आपण तिथनं आता इथनं असं असं चालत इथं आलोय. आता थोडंसं ह्या ठिकाणाहून इथं थोडंसं कास्टिंग करून बघूया. मी ते व्हिडिओ मध्ये दाखवू शकत नाही मित्रांनो तुम्हाला कास्टिंग करताना, कारण की थोडंसं सिक्युरिटी सिक्युरिटीच्या ह्याच्यामुळं रिझन्समुळे. इथं तिकडून थोडंसं कास्टिंग करून बघूया.
बघूया का थोडंसं. मित्रांनो अर्धा तास कास्टिंग केलं, थोडंसं टाकलं, हुकअप बिकअप टाकलं, पण काही इथं गावाना झाले. पावसाचं वातावरण पण झाले, पाऊस पण त्या साईडनं आलेला आहे. तर आता आपण जाऊया गाडीपाशी. गाडी आपली तिथं लावली, तुम्हाला थांबून दाखवतो. तिची पोरं दिसत आहेत ना, तिची पोरं दिसत आहेत तिथं आपली गाडी. तर तिथं जातो, गाडी जातो जाता बघतो दुसरीकडे कुठं जर पॉईंट गावला तर तिथं पकडूया, नाहीतर मग आपण घरी जाऊन पीठ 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 बीट घेऊया आणि मग दुसरीकडे कुठेतरी जाऊया. नाहीतर संध्याकाळी आपण दुसरा प्लॅन करूया, खेकडं पकडायला जाऊया. देव बघा तिथं कसं टाकलं त्या खतरनाक असं देव टाकलं. तुम्हाला काय वाटतंय का टाकले ते कमेंटमध्ये सांगा. तसं देव नदीत का टाकतात, पाण्यात का टाकतात? चालतं मित्रांनो, इथं पण आम्ही थोडंसं केलं ट्राय, पण काय नाही गावलं. जाऊया आता दुसरीकडे ट्राय करून बघू. मित्रांनो आता सगळीकडचं ट्राय करून आता आपण आपल्या शेताच्या वाटेला आलेलो आहे. कारण की आता इकडे एक आपल्याकडे एक विहीर आहे, दोन विहीर आहेत सुधीरच्या माहितीनुसार. तर आता तिथं जाऊन बघतो, कारण की तिथं असू शकतात मासं. उन्हाळ्याच्या दिवसात तर इथं मासे असतात, तर आता असतील का नाही काय माहित नाही, तरी आपण आता जाऊन बघूयात. चिखल खूप आहे, <clears throat> चपलीला चिखल खूप लागते. सुधीरची चप्पल तुटलेली, त्याला व्ह्यू कसा आपला इकडं मस्त असं व्ह्यू आहे.
जाऊ मग जाता आता इकडे जाऊन तिथे काय घालू शेवट तिकडे जाऊ.
इथं आपलं गाव खोऱ्यात, त्या डोंगराच्या खोऱ्यामध्ये आपलं असं ठाव.
चप्पल काढू इथंच जाताना इथं.
चला तर मित्रांनो स्पॉटवर जाऊया, स्पॉटवर भेटूया. तर मित्रांनो हा आपला हा आपला नेक्स्ट पॉईंट आहे. बघू शकता तुम्ही किती डेंजर आहे. येतो बहुत डेंजर आहे. आलोय बघा कुठल्या वाटण आपण ह्या वाटण आलोय. पाऊस पण आता आलेला आहे. इथं आपण गळी टाकून बसलेले आहे. सुधीर स्ट्राईक काय भेटतच नाही तिथं. मित्रांनो हातात आपल्या तुम्ही बघू शकता निराशा आलेली आहे. तर आता काही होलेलं नाही आपल्याला तिथं. चाललोय आपण आता गाडीपाशी दुसऱ्या पॉईंटला झालाय. किती पॉईंट झाले आपले? एक दोन तीन चार पाचवा पॉईंट आहे मित्रांनो. पाचवी पॉईंटला तुम्हाला कास्टिंग तर दाखवू शकलो नाही, पण काही गावलं पण नाही आपल्याला. पावसामुळे पण मित्रांनो मला वाटतं गावले नसेल, कारण की पावसाळे टिपकं पडतात त्यामुळं मासे जात असतील. चला आता आपण जाऊ गाडीपाशी. चिखल बघा मित्रांनो केवढा आहे. हो, पूर्ण चिखलाचा रोड आहे. हो बघू शकता मित्रांनो, रोड कसला आहे. हे बघा, पूर्ण पाण्यात रोड आहे काय, रोडवर पाणी का पाण्यात रोड आहे काय समजत नाही. माझी क्रॉक्स. ओ my God. हा चल चल.
तुमच्या हाफ घातलीस तुझं.
मी काय म्हणतो, हाय का नाही नक्की पुढे. तर मित्रांनो, ही वाट असली डेंजर डेंजर झाली. इतका डेंजर रोड आहे ना मित्रांनो, काय विचारायला नको, बहुत लय खतरनाक. मित्रांनो, अं, तर आता परत चाललेलो आहे, परत त्याचं वाटण आपण डेंजर वाटण इकडं आलेलो आहे. गावलेलं काहीच नाही आहे, कारण की तो जो स्पॉट होता तर अं, तिथं खूप अडचण होती, त्यामुळं काय आम्ही सिक्युरिटी पर्पजमुळं तिथं आम्ही काही गेलो नाही. परत आता या चिखलात ना आपल्या गाडीपाशी जाऊया आणि घरी जाऊन भेटूया, कारण की आता आपला काय दुसरा काय प्लॅन होणार नाही. हो, संध्याकाळी जर आपला कुठला प्लॅन ठरला, सुधीर काय सुधीर संध्याकाळीचा काय प्लॅन आहे आपला?
जाऊ मी म्हणते मारा.
ठीक आहे, तर मग आपण घरी जातो, गावरी घरी जाऊया आणि संध्याकाळी अं, एकदा खेकड्यांसाठी आपण एकदा राऊंड टाकूया, तरी बघूया घरी जाऊन आपला प्लॅन बदलतोय की काय.
फक्त माझ्यासाठी नाही मग.
तर आता जाऊया घरी, चला. अंतरी जरी.
ते ह्याला बोलला काय याची डिग्री चांगला चांगलं तिला त्यानं आधी सर झालं काय. जुई बोलती म्हणजे जुई बाहेर तरी आधी मध्ये अंगात कसं येतं तसं बोलती.